पंढरपुरात अवैध वाळू उपसा करणाऱ्या अठरा लाकडी होड्या महसूल प्रशासनाने नष्ट केल्या.
अवैध वाळू उपसा व वाहतुकीविरोधामध्ये पंढरपूरच्या महसूल विभागाने धडक मोहीम हाती घेतली आहे. महसूल व पोलीस प्रशासनाच्या पथकाने भीमा नदीपात्रात अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या अठरा लाकडी होड्या जेसीबी व कटरच्या साहाय्याने पूर्णपणे नष्ट करण्यात आल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिली. पंढरपूर तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासह वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधामध्ये कारवाई करण्यासाठी प्रांताधिकारी सचिन इथाफे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन लंगुटे यांनी विविध पथकांची नेमणूक केली आहे. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर शहरानजीकच्या चंद्रभागा नदीपात्रामध्ये पंढरपूर इसबावी दरम्यान असणाऱ्या ओढ्यामधील अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या आठ लाकडी होड्या जेसीबीच्या साहाय्याने नष्ट करण्यात आल्या. तसेच शिरढोण इसबावी दरम्यान असणाऱ्या ओढ्यामधील अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या दहा लाकडी होड्या कटरच्या साहाय्याने कट करून पूर्णपणे नष्ट करण्यात आल्या. या कारवाईमध्ये मंडळ अधिकारी विजय शिवशरण, राजेंद्र वाघमारे, रिगन चव्हाण, ग्राम महसूल अधिकारी अमर पाटील, प्रमोद खंडागळे, महेश कुमार सावंत, गणेश पिसे, संजय खंडागळे, पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते.